12 डिसेंबर 1950 rajnikant यांचा जन्म बंगळुरू येथे एका मराठी हिंदू कुटुंबात झाला. मराठी शासक शिवाजी यांच्या नावावरून त्यांचे नाव शिवाजीराव गायकवाड असे ठेवण्यात आले. rajnikant यांचे वडील रामोजीराव हे पोलीस कॉन्स्टेबल होते, जे 1956 मध्ये निवृत्त झाले. त्यांना सत्यनारायण आणि नागेश्वर असे दोन मोठे भाऊ आणि एक बहीण अश्वथ आहे. rajnikant अवघ्या 9 वर्षांचे असताना त्यांच्या आईचे निधन झाले. rajnikant यांचे प्राथमिक शालेय शिक्षण सरकारी Kannada model primary school, Bengaluru येथे झाले.
वडिलांच्या निवृत्तीनंतर rajnikant यांच्या कुटुंबाला आर्थिक संकटाचा सामना करावा लागला. अशा परिस्थितीत rajnikant पोर्टर म्हणून काम करू लागले. उत्पन्न कमी असल्याने ते इतर लहान-मोठ्या नोकऱ्याही करत असे. काही काळानंतर त्यांच्या कौशल्यामुळे त्यांना बंगलोर ट्रान्सपोर्ट कंपनीत बस कंडक्टरची नोकरी मिळाली. rajnikant आपल्या दमदार आवाजात मोठ्या स्टाईलमध्ये लोकांना तिकिटे देत असे, जे पाहण्यासाठी प्रत्येक प्रवाशाच्या नजरा त्यांच्यावर खिळल्या होत्या. इतर बस कंडक्टर आणि ड्रायव्हर rajnikant यांना खूप आवडायचे. एके दिवशी नाटककार टोपी मुनप्पा बसमधून प्रवास करत असताना त्यांची नजर बस कंडक्टर rajnikant यांच्यावर पडली. त्यांना रजनीची शैली खूप आवडली. त्यांनी ताबडतोब रजनीला त्यांच्या नाटकाचा भाग बनण्याची ऑफर दिली. रजनीनेही होकार दिला आणि कंडक्टर म्हणून काम करण्याबरोबरच अभिनयालाही सुरुवात केली.
बस कंडक्टर म्हणून काम करत असताना rajnikant यांची बंगळुरूमध्ये वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या निर्मलासोबत मैत्री झाली. काही काळानंतर दोघेही एकमेकांना पसंत करू लागले आणि मग दोघेही प्रेमात पडले. एके दिवशी रजनीकांतने त्यांच्या मैत्रिणीला नाटक पाहायला बोलावले. rajnikant यांचा अभिनय इतका दमदार होता की त्यांची मैत्रीण म्हणाली, तू हिरो बनायला पाहिजे. rajnikant यांना स्वतःला अभिनय शिकायचा होता, म्हणून एके दिवशी निर्मलाने मद्रास फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेशासाठी फॉर्म भरला, त्यामुळे rajnikant यांना प्रवेश मिळाला.
रजनीचे गरीब कुटुंब त्यांच्या निर्णयाच्या विरोधात होते, पण मित्र आणि सहकारी राजबहादूर यांनी आर्थिक मदत केल्यावर रजनीकांतने येथे प्रवेश घेतला. अभिनयाच्या अभ्यासक्रमादरम्यान एके दिवशी rajnikant यांच्यावर दक्षिणेतील प्रसिद्ध दिग्दर्शक के. बालचंदरची नजर पडली. बालचंदर यांनी त्यांना सांगितले की जर त्यांना तामिळ भाषा शिकता आली तर तो त्यांना आपल्या चित्रपटात कास्ट करेल. rajnikant यांनी काही दिवसांतच तमिळ भाषेवर पकड मिळवली आणि त्यांना अपूर्व रंगगल 1975 हा चित्रपट मिळाला. 25 वर्षीय rajnikant यांनी या चित्रपटात अभिनेता कमल हासन आणि श्रीविद्या यांच्यासोबत साईड रोल केला होता. तथापि, त्यांनी पहिल्याच चित्रपटापासून आपल्या कौशल्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. अनेक चित्रपटांमध्ये छोट्या छोट्या भूमिका केल्यानंतर rajnikant यांना 1976 मध्ये आलेल्या मुंद मुदीचू चित्रपटात मोठी भूमिका मिळाली.
या चित्रपटात कमल हसन मुख्य भूमिकेत होते आणि या चित्रपटात 13 वर्षांची श्रीदेवी पहिल्यांदाच मुख्य भूमिकेत दिसली होती. त्यावेळी कमल हसनला मोठा अभिनेता मानले जात होते. त्यांची फी 30,000 रुपये होती, तर रजनीकांतची फी फक्त 2,000 रुपये होती. लीड म्हणून पहिला चित्रपट करत असलेल्या श्रीदेवीलाही रजनीकांतपेक्षा 5,000 रुपये जास्त मानधन मिळाले होते. चित्रपटात स्टाईलने सिगारेट फ्लिप करताना rajnikant यांना प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली आणि लोक त्यांच्या स्टाईलची कॉपी करू लागले.
1977 मध्ये आलेल्या चिलकम्मा चेपिंडी या चित्रपटात rajnikant यांना पहिल्यांदा नायक म्हणून कास्ट करण्यात आले होते. rajnikant यांना त्यांच्या दमदार अभिनयाने फिल्मफेअर सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचे नामांकन मिळाले. रजनीकांतचे आयुष्य बदलणारे वर्ष म्हणजे 1978, जेव्हा त्यांना भैरवी चित्रपटात एकल भूमिका साकारण्यात आली. चित्रपट प्रदर्शित झाल्यामुळे rajnikant रातोरात स्टार झाले आणि त्यांना superstar म्हटले जाऊ लागले.
70च्या दशकाच्या उत्तरार्धात rajnikant यांचे अनेक सिनेमे एकामागोमाग फ्लॉप झाले. चित्रपट फ्लॉप झाल्यामुळे निराश झालेल्या rajnikant यांना अभिनय कायमचा सोडायचा होता. त्यांनी नवीन चित्रपट साईन करणे बंद केले, तर काही वितरक आणि दिग्दर्शकांनी रजनी यापुढे काम करणार नसल्याचे सांगितले. दरम्यान, rajnikant यांना बिल्ला हा चित्रपट मिळाला, जो अमिताभ बच्चन यांच्या डॉन या चित्रपटाचा तामिळ रिमेक आहे. rajnikant हे अमिताभ बच्चन यांना अभिनयाचे प्रेरणास्थान मानत होते, त्यामुळे त्यांनी अभिनय सोडूनही चित्रपटांमध्ये परतण्यास होकार दिला. 1980 मध्ये रिलीज झालेल्या बिल्ला मध्ये डॉनची भूमिका साकारून रजनीकांतने असा पराक्रम केला की हा चित्रपट 25 आठवडे थिएटरमधून निघाला नाही. हा चित्रपट प्रचंड गाजला आणि rajnikant तामिळ चित्रपटसृष्टीतील सर्वात यशस्वी नायक ठरले. rajnikant यांनी पहिल्या 10 वर्षात 100 चित्रपट केले, हा एक विक्रम आहे. बिल्ला नंतर rajnikant यांनी तामिळमधील अव्वल कलाकारांमध्ये स्थान निर्माण केले, जे आजही कायम आहे. कालांतराने rajnikant यांच्या दमदार भूमिका, औदार्य आणि शैलीमुळे त्यांचे चाहते वाढत गेले.
rajnikant यांनी 1981 मध्ये लता रंगाचारीशी लग्न केले. rajnikant पहिल्यांदा लताना भेटले जेव्हा ती तिच्या कॉलेज मॅगझिनसाठी अभिनेत्याची मुलाखत घेण्यासाठी आली होती. लताची मुलाखत सुरू असताना रजनी पहिल्याच नजरेत तिच्या प्रेमात पडला. दोघांनी लग्न केले. लता रजनीपेक्षा 8 वर्षांनी लहान आहेत. या जोडप्याला सौंदर्या आणि ऐश्वर्या या दोन मुली आहेत.